मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. एकनाथ शिंदे गटाच्या या तीन प्रमुख नेत्यांना मंत्रिपद देण्यास भाजपचा स्पष्ट नकार. जाणून घेऊया कोणते मंत्री आहेत सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महायुतीच्या नेत्यांना नव्या मंत्रिमंडळात स्वच्छ चेहऱ्यांच्या आणि भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या माजी मंत्र्यांचा समावेश न करण्याचे आदेश दिले आहेत. अशामध्ये शिवसेनेच्या तीन माजी मंत्र्यांना डच्चू मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसेना आमदारांची धाकधूक वाढली आहे. शिवसेनेच्या या माजी मंत्र्यांना मिळू शकतो डच्चू. पहिलं नाव आहे तर संजय राठोड. माजी जलसंधारण मंत्री म्हणून सुमार कामगिरी तसेच बंजारा समाजातील एका तरुणीच्या आत्महत्या प्रकरणात गंभीर आरोप करण्यात आले होते. या संजय राठोड यांना देखील मंत्रिपद न मिळण्याची शक्यता आहे. दुसरे नेते आहेत अब्दुल सत्तार. माजी कृषी मंत्री आणि अल्पसंख्याक मंत्री विभागाअंतर्गत कारभार मोठा भ्रष्टाचार झाल्याचे अनेक आरोप करण्यात आले होते. या आरोपाची चौकशी करण्यासाठी समितीही नेमण्यात आली होती. त्यामुळे अब्दुल सत्तार यांना देखील मंत्रिपद न मिळण्याची शक्यता आहे. तर तिसरे नाव आहे तानाजी सावंत. माजी आरोग्यमंत्री विभागात कामकाजात आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप त्यांच्यावर करण्यात आले होते. तसेच पक्ष संघटनात्मक अनेक नाराजींच्या तक्रारी मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे अनेक वेळा आल्या असल्यामुळे त्यांना देखील मंत्रिमंडळातून डच्चू मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या प्रमुख तीन नेत्यांना मंत्रिमंडळात डच्चू मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदे गटात नाराजी आहेत. आता आमचे मंत्रिपद देखील भाजपच ठरवणार का, अशा प्रकारची नाराजी शिंदे गटात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? भाजपने एकनाथ शिंदेंचा हळूहळू गेम करायला सुरुवात केली आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.